या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
मराठा आंदोलन रॅली दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन हातचालाखीने गळ्यातील सोन्याची चेन चोरणाऱ्या परजिल्ह्यातील सराईत आरोपीस आळेफाटा पोलिसांकडून अटक. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास मौजे वडगाव आनंदगावचे हद्दीत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यातील फिर्यादी शशिकांत नामदेव देवकर, वयवर्ष शेहेचाळीस, व्यवसाय किराणा दुकान, राहणार वडगाव आनंद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांची दीड तोळे वजनाची सोन्याची चैन श्री जरांगे पाटील यांच्या रॅलीवेळी गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी चोरट्याने त्यांच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीच्या इराद्याने चोरी करून चोरून नेल्याबाबत आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक सोन पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथक हे सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना नमूद गुन्हे हे शोध पथकाने घटनास्थळी परिसरातील पाहिलेले सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी अभिजित शरद पवार, राहणार नवगण राजुरी, तालुका जिल्हा बीड, हा खेड राजगुरुनगर येथील परिसरात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानंतर नमूद मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेणेकामी गुन्हे शोध पथक हे तात्काळ वेड राजगुरुनगर येथे जाऊन सापळा रचून अत्यंत शिताफीने आरोपी अभिजित शरद पवार यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याच्या तपासकामी अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेतले. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने आणखी दोन व्यक्तीच्या गळ्यातील चेन चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपीकडून एकूण पाच लाख सत्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा बावन्न ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या तीन गळ्यातील चेन गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कामगिरी ही श्री संदीप सिंह गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, माननीय रमेश चोपड्या साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, माननीय धनंजय पाटील साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग, श्री अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री विश्वास जाधव यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित मालुंजे, सुनील गिरी, पोलीस कॉन्स्टेबल नवीन अरगडे, ओंकार कुने, गणेश जगताप यांनी केले आहे. संपादक निलेश गाडगे, N S G news, Alephata.
माझं नाव ऋषिकेश दिगंबर झिंजाड.
पाठीमागे अठ्ठावीस आठ दोन हजार चो पंचवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा आळेफाट्याकडून मुंबई दिशेने जात असताना आम्ही त्यांच्या स्वागतासाठी आळेफाटा चौकात थांबलो असता तेथे खूप सारी गर्दी झाली आणि गर्दीत आमची चैन गेली. चैन गेल्याच्या नंतर आम्ही आळेफाटा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला, तिथं आम्ही गुन्हा दाखल केला. त्यानंतरनं दीड दोन महिन्यात दीड महिन्यातच आळेफाटा पोलीस स्टेशननी गुन्ह्याची उकल केली, आरोपीला अटक केली आणि आता आमचं चैन आम्हाला भेटतील डॉक्युमेंटची पूर्तता करून. त्यामध्ये आळेफाटा पोलीस स्टेशनचे जाधव साहेब साहेबांच्या अध्यक्षतेखाली म्हाळुंजे साहेब, पारखे साहेब, पुणे साहेब, गायकवाड साहेब, ज्यांच्याकडे तपास होता ते गिरी साहेब, हे सर्वांनी आणि पंकज पारखे साहेबांनी यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली. त्या आरोपीचा शोध लावला तांत्रिक दृष्टीने हे करून आणि त्यांना घेऊन आलात. आता त्यांच्याकडून घेतलं आहे सगळं, ते देतील आता मला.